गेल्या वर्षी तीन जुलै दोन हजार तेवीस रोजी विविध कामगारांना संघटनातर्फे कामगारांच्या हक्कांसाठी मोर्चा काढला होता. यावेळी विविध मागण्या मागण्यात आल्या होत्या. तसेच प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आले होते. परंतु एक वर्ष झाले तरी अद्यापही या मागण्या पूर्ण झालेल्या नाही. तसेच कर्मचाऱ्यांचे हाल होत आहेत. यासाठी काळी फीत बांधून पालिका कर्मचारी निषेध व्यक्त केला आहे. तीन जुलै रोजी महानगरपालिका स्थापन होऊन पंधरा वर्ष पूर्ण झाली तरी देखील कर्मचाऱ्यांच्या समस्या सुटलेल्या नाहीत. कामगार मोर्चाला एक वर्ष पूर्ण झाले तरी देखील अद्यापही ठेका कामगारांना न्याय मिळालेला नाही. अहोरात्र काम करून सुद्धा आपल्या हक्कांसाठी झटावे लागत आहे. यासाठी तीन जुलै रोजी काळी फीत बांधून निषेध व्यक्त केला आहे. कायमस्वरूपी असलेल्या कर्मचाऱ्यांना सुट्ट्या, अधिक भत्ता यासारख्या सुविधा मिळत मिळतात, परंतु ठेका कर्मचाऱ्यांना कोणत्याही सेवा सुविधा मिळत नाही. ओबीसी जनगणना, निवडणुकीची कामे, विविध या कामांमध्ये ठेका कर्मचाऱ्यांचा पुढाकार राहिलेला आहे. तसेच अनेकदा कामांची वेळ नसल्याने तरी रात्री उशिरापर्यंत महिला कर्मचाऱ्यांकडून काम करून घेतले जाते असा आरोप कर्मचाऱ्यांनी लावला आहे. यासाठी हा निषेध व्यक्त केला आहे. तसेच भरती प्रक्रिया होत नसेल तर किमान ठोक वेतन या अशी मागणी कर्मचारी करत आहेत. तर याबाबत निषेध करत ठेका कामगारांनी एकत्रित येऊन विरार पूर्व महानगरपालिका मुख्यालयाबाहेर निषेध केला. यावेळी कामगार नेता, स्थानिक कामगार संघाचे अध्यक्ष राजीव पाटील, समन्वयक हार्दिक राऊत, मनसे कामगार सेना पदाधिकारी मिलिंद साळवी उपस्थित होते.
त्यांचे हक्क मिळत नाहीये, तर आता स्थानिक कामगार संघ कसं उभं राहणार त्यासाठी?
बघा, तुम्ही बघितलं, आम्ही एक वर्षाभरापूर्वी आंदोलन केल्यानंतर त्यावेळेला प्रशासनाने, कमिशनने आम्हाला आश्वासन दिलेलं की टप्प्याटप्प्याने काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवू. काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटलेले आहेत, पण हे जे ठेका कर्मचारी आहेत त्यांना रोजंदारीवर घ्या ही आमची मागणी होती. त्या मागणीला अजूनही साथ दिलेली नाही प्रशासनाने. त्यासाठी आम्ही परत मांडणार आहोत, प्रशासनाची आम्ही मिटिंग घेणार आहोत. आम्ही शासनाकडनं एवढं इच्छितो की हे जे कर्मचारी जे गेले कित्येक वर्ष झाले महानगरपालिकेमध्ये आहेत, की जे ठेक्यामध्ये आहेत त्यांना रोजंदारीवर घ्यावं, काही कांना आकृतीबंधाप्रमाणे त्यांच्या पदावर नियुक्ती करावं आणि नियुक्ती करताना यांना प्रायोरिटी द्यावी. एज बार झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वयाचा मध्ये शिथिलता आणावी अशी आमच्या मागण्या आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही नक्की शासनाबरोबर मांडू. याबरोबरच कितीतरी मोठ्या प्रकारचे कर्मचाऱ्यांकडनं कामं करून घेण्यात एक मोठं काम कर्मचाऱ्यांकडनं करून घेतलेलं आहे, ते म्हणजे हाऊस टॅक्सच्या सर्वेचं काम, आणि ते केलं असताना कर्मचाऱ्यांना भत्ता दिला नाही आणि हाऊस टॅक्सचा जो सर्वे केला तो कुठल्या तरी एका बाहेरच्या एजन्सीनी केला असा खोटा डाटा बनवून त्या एजन्सीला वीस करोडच्या वर त्याचं बिल बनलेलं आहे आणि त्यातला सात करोड दिलेले आहेत. त्यामुळे मी ह्याची इन्क्वायरी शासनाने करावी, ईडी मार्फत करावी अशी मी मागणी करतोय आणि या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा आणि हे भ्रष्टाचार करणारे कोण आहेत त्यांना समूळ उखडून टाकावे असं माझी ठाम मागणी आहे.
शेवटचा प्रश्न, मनसे आता आक्रमक होणार असं म्हणते, त्यांनी तुम्हाला पाठिंबाही दिलाय, वेळ आली तर तुमचं देखील असंच एक आक्रमक पाऊल असेल?
आम्ही लोकशाही मार्गाने जाणार आहोत, पण काही कर्मचारी मनसेचे आहेत, त्यांची स्टाईल वेगळी आहेत की त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये केले तर आमच्या कर्मचारी हे शांतपणे त्यांना नक्की साथ देतील, त्यांच्या जोडीला असतील, कारण मनसेनी पण आम्हाला साथ देण्याचं ठरवलेलं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा त्यांनी पण घेतलेला आहे की हा भ्रष्टाचार, वीस करोड रुपयाचा भ्रष्टाचार जो आहे त्याची चौकशी ईडी मार्फत केलीच गेली पाहिजे, अशी आमची ठाम मागणी आहे.
तीन जुलै सर्वप्रथम मी प्रशासनाला महापालिका स्थापना दिवसाच्या शुभेच्छा देतो. पण दुर्दैव आहे का ह्या प्रशासनाला कर्मचाऱ्यांच्या बद्दल किती अनावस्था आहे ती आम्हाला इथे निदर्शनास आली. सर्व राजकीय पक्षांचे मी आभार मानतो. राजसाहेब ठाकरे मनसे अध्यक्ष, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, मनसेचं आम्हाला पत्र मिळालेलं आहे. राजाराम मुळीक राष्ट्रवादी जनरल कामगार संघटना, त्यांचंसुद्धा आम्हाला पाठिंबा आहे. स्थानिक कामगार संघ अध्यक्ष माननीय श्री राजीवजी पाटील हे स्वतः इथे उपस्थित होते. कामगारांच्या प्रश्नांसाठी गेली तीन दशकं ज्वलंतपणे पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये धडाडणारे असं आमचे नेतृत्व कामगार नेते राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जर वेळ पडली तर मनसेच्या खांद्याला खांदा लावून आम्ही मनसे स्टाईल सुद्धा आंदोलन करू.
जर इतके प्रयत्न करून देखील पुढे न्याय मिळाला नाही, त्याचबरोबर आता कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न आहेत, निरंजन डावखरे देखील आपल्या सोबत आहेत, तर कशा प्रकारे आता पुढे जाणार?
अधिवेशन कालावधी आहे, अधिवेशन कालावधीमध्ये हा प्रश्न आम्ही ऐरणीवर घेऊ. राज्य शासनाच्या हातामध्ये जे प्रश्न आहेत ते राज्य शासनाशी चर्चेमध्ये राहून कसे सोडवता येईल त्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू.
MAHA NEWS seven करिता गोवर्धन बिहाडे, वसई, पालघर.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से Manish Nagar road, Nagpur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.